तर राज्यभरामध्ये बिबट्याची दहशत नेमकी कुठे कुठे आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. नेमकी कुठे कुठे दहशत आहे आपण सुरुवात करतोय आपण पुण्यापासून. पुण्यामध्ये shirur, जुन्नर, मावळ, एकट्या Pune जिल्ह्यात कुठे कुठे बिबट्याची दहशत आहे ते आपण पाहतोय. स्वतः Pune, Pune शहर लागूनच असलेला अहिल्यानगर जिल्हा, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, खाली पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापुरात सुद्धा बिबट्याची दहशत आहे. अकोल्यामध्ये बिबट्याची दहशत पाहायला मिळते. अहिल्यानगर Pune जिल्ह्यामध्ये नरभक्षक बिबट्याची दहशत आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात 4 जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे. मागच्या महिनाभरात एकूण 7 बळी गेलेत. अहिल्यानगरच्या कोपरगावामध्ये एका चिमुरडीसह वृद्ध महिलेचा बळी गेला आहे. अहिल्यानगर तालुक्यामध्ये 1, पारनेर तालुक्यात एकाचा बळी गेला आहे. पुण्याच्या जुन्नर, shirur तालुक्यामध्ये 3 जणांचा बळी गेलेला आहे. तर Pune जिल्ह्यामध्ये बिबट्याची दहशत कायम आहे. पुण्यातील विविध भागामध्ये बिबट्याचा वावर पाहायला मिळतोय आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ही 3 दृश्य आपण Pune जिल्ह्यातली पाहतोय. पुण्याच्या शिरूरमध्ये बिबट्या दिसला, पुण्याच्या बावधनमध्येही बिबट्या दिसला आणि चाकणमध्ये सुद्धा बिबट्याचं दर्शन झाले. आणि या तीनही ठिकाणी बिबट्या दिसल्यामुळे त्याचे व्हिडिओ आता व्हायरल होत असल्यामुळे आता नागरिकांमध्ये, सर्वसामान्यांमध्ये दहशतीचं, भीतीचं वातावरण आहे. पुण्याच्या शिरूरमध्ये फाकटे गावात बिबट्या विहिरीत पडला. तर रात्रीच्या वेळी शिकार करताना बिबट्या विहिरीत पडल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. वन विभागांना आणि स्थानिकांच्या मदतीनं बिबट्याचं रेस्क्यू करण्यात आलं. तर आंबे गावामध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात आलेलं आहे. जेरबंद केल्यानंतरचे हे दृश्य आपण पाहतोय. मोबाईल कॅमेऱ्यामध्ये बिबट्याला कैद करण्यासाठी उत्साही असलेल्या काही जणांना पाहून बिबट्या आक्रमक सुद्धा झाला. तीही दृश्य आपण पाहतोय. दोन दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. शिरूरमध्ये बिबट्या विहिरीत पडला आणि आंबे गावात बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं, अशी दोन दृश्य आपण. तर पुण्याच्या शिरूरमध्ये फाकटे या गावामध्ये बिबट्या विहिरीत पडला. रात्रीच्या वेळी शिकार करताना बिबट्या विहिरीत पडल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. वन विभाग आणि स्थानिकांच्या मदतीनं बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. बिबट्या विहिरीत सोडलेल्या पाईपला धरून पाण्यामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर त्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गावकरी, ग्रामस्थ सुद्धा जमले. त्यांनाही पाहून बिबट्या काहीसा गांगरून गेल्याचे दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मात्र या बिबट्याला वाचवण्यामध्ये स्थानिकांना आणि वन विभागाच्या रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे.
तर पुण्याच्या आंबेगावामध्ये बिबट्यांचा मुक्त संचार पाहायला मिळाला. रात्रीच्या सुमारास 3 बिबटे रस्त्यावर वावरताना दिसले. सकाळी एक बिबट्या अवसारी खुर्दमध्ये लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झालेला आहे. जेरबंद झालेल्या बिबट्याची दृश्य आपण पाहतोय. आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये बिबट्याला कैद करण्यासाठी काही जण उत्साही होते आणि त्यांना पाहून बिबट्या आक्रमक झाल्याचे सुद्धा दृश्य आहे. पुण्यातील shirur मध्ये 3 बिबट्यांचा मुक्त संचार पाहायला मिळाला. shirur तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी परिसरामध्ये बिबट्यांचा वावर पाहायला मिळाला. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर शेतकऱ्यांसह ऊसतोड कामगार आता धास्तावलेले आहेत. बिबट्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी ही केली जाते. Pune जिल्ह्यातील चाकण MIDC मध्ये बिबट्याचा मुक्त संचार आढळला आहे. MIDCच्या वरळे परिसरामध्ये बिबट्याची दहशत आहे.
रुका ना पकड़ाई तो।
बिबट्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
इस साला नहीं तो अकेले रहते खाइए जाते हो ना। ओने घुमावा, लाइट घुमावा, ओने लाइट ओने घुमावा।